नमस्कार, बातमी आहे नगरसूल येथील रथोत्सवाची. नगरसूल तालुका येवला येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर व ग्रामस्थांतर्फे कामिका एकादशीच्या निमित्ताने शेकडो वर्षांची परंपरा असलेला रथोत्सव सोमवार दिनांक 21 रोजी उत्साहात साजरा झाला. मंदिरातील सजविलेल्या रथाची सायंकाळी भजनाच्या तालावर वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. कमांडो डिफेन्स करिअर अकॅडमीचे विद्यार्थी व मोठ्या संख्येने महिला व पुरुष भाविकांनी मिरवणुकीसाठी हजेरी लावली. ठिकठिकाणी रथाचे पूजन करण्यात आले. विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे पुजारी राजेंद्र श्रीराम माळी यांनी दर्शनासाठी आलेल्या भाविकांना प्रसाद वाटप केले. रथ मिरवणूक सांगतेनंतर जमलेल्या भाविकांना महाप्रसाद खिचडीचे वाटप करण्यात आले. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
त्यांच्याकडे घेऊन जा, तिकडे घेऊन जा, म्हणजे येईल तिचा फोटो.